मित्रांनो, जर तुम्ही शेळीपालन करत असाल तर काही अशा मेडिसिन आहे ज्या आपल्या फार्मवरती आपल्याला आणून ठेवाव्याच लागतात. प्राथमिक उपचार म्हणून आपल्याला आपल्या फार्मवरती आणून ठेवावेच लागतात, कारण काही असे रोग आहे जे वारंवार आपल्या फार्मवरती येत असतात. जसं की जुलाब झाली, दस्त म्हणू शकता तुम्ही, सर्दी झाली बकऱ्यांना किंवा ताप वगैरे जे येते बकऱ्यांना, ते जास्त मेडिसिन नाही ठेवायचे मित्रांनो. जास्त जर मे मेडिसिन तुम्ही तुमच्या फार्मवरती ठेवल्या तर तुम्हीच कन्फ्यूज व्हाल. तर जास्त नाही, फक्त आपली जुलाबावरती आणि तापावरती आणि सर्दीवरती ह्या तीन मेडिसिन तुम्ही ठेवायच्या. आता त्या कोणत्या तीन मेडिसिन आहेत त्या मी तुम्हाला बकऱ्यांना जे आहे, जर सर्दी झाली असेल तर सर्दीसाठी मित्रांनो तुम्ही हे जे आहे नेटकॉप लिक्विड आयुर्वेदिक असते, ते हे तुम्ही आणू शकता. याचे डोसेस सांगायचे झाले तर तुम्ही जे लहान पिल्लू आहे त्यांना पाच एम एल देऊ शकतात आणि जे मोठे आहे, मोठं करडं आहे, बकरी आहे, त्याला तुम्ही आठ ते दहा एम एल देऊ शकता मित्रांनो. आयुर्वेदिक आहे, काही साईड इफेक्ट नाही आहे, पण याचा खूप छान रिझल्ट आहे सर्दीच्या साठी. मी तुम्हाला दोन तीन मेडिकल मेडिसिन जे आहेत ते सजेस्ट करणार मित्रांनो. तुम्हाला जे ठीक वाटेल ते तुम्ही आपल्या फार्मवरती आणा, कोणती पण एक आणा. मी तुम्हाला मेडिसिन सांगत आहे ते मेडिसिन जे आहे भरपूर फार्मवरती यूज केल्या जाते आणि त्याचा रिझल्ट जो आहे तो खूप छान आहे. मी स्वतः माझ्या फार्मवरती मी तीन चार मेडि प्रकारचे मेडिसिन जे आहे ते यूज केले आहे आणि त्याच मी तुम्हाला सजेस्ट करणार आहे. त्यापैकी तुम्ही कोणती पण एक मेडिसिन आपल्या फार्मवरती आणून झाली मित्रांनो तर हे तुम्हाला एकशे वीस रुपयामध्ये भेटूसाठी. मित्रांनो, दुसरी मेडिसिन म्हटलं तर हे एन्रोस्ट्रॉंग, हे मेडिसिन पण भरपूर फार्मवरती यूज केली जाते. खूप छान असा रिझल्ट आहे आपला. शंभर एम एलच्या पॅकिंगमध्ये येते तुम्हाला. याची प्राईस जवळपास एकशे नव्वद रुपये आहे. आणि डोसेस सांगायचं झालं तर तुम्ही जे मोठी शेळी आहे तिला तुम्ही पाच एम एलपर्यंत देऊ शकता आणि जे लहान करडं आहे त्याला तुम्ही दोन ते तीन एम एल देऊ शकता मित्रांनो. खूप छान असा रिझल्ट आहे, हे तुम्ही तुमच्या फार्मवरती. तिसरी मेडिसिन सांगायची झाली मित्रांनो तर हे जे आहे जेस्टर बी एच, हे सर्दीसाठी तुम्ही बेस्ट मेडिसिन म्हटलं तरी चालेल, कारण खूप पॉवरफुल मेडिसिन आहे आणि याची प्राईस पण खूप हाय आहे. तुम्हाला हे जवळपास तीनशे दहा रुपयाला येईल. फार्म आपल्या मेडिकलमधून तुम्हाला हे जवळपास तीनशे दहा रुपयाला भेटून जाईल. हिचा रिझल्ट खूपच जबरदस्त आहे मित्रांनो. जर कोणत्याही शेळीची जर जर सर्दी जर जात नसेल तर तुम्ही हे एकदा यूज करून बघा तुमच्या फार्मवरती. महाग आहे पण हिचा रिझल्ट जो आहे तो खूप छान आहे. आणि हे मित्रांनो जर बकरी अशी म्हणजे सर्दीसोबतच अशी ठसकत असेल, खासी ख खासी असेल, तिला खोकला असेल, ठसकत असेल वारंवार, तर तुम्ही हे मेडिसिन यूज करायला पाहिजे. हे जे रेस्पिरेटरी सिस्टीम आहे, म्हणजे जे श्वसनक्रिया आहे बकरीची, त्यावर त्याच्या रिलेटेड जे पण काही प्रॉब्लेम असेल त्यावरती हे बेस्ट आहे. मी माझ्या फार्मवरती स्वतः दोन वर्षापासून यूज करत आहे. खूप छान असा रिझल्ट आहे. हिचा डोसेस सांगायचे झाले तर जे छोटं करडं आहे त्याला तुम्ही दीड ते दोन एम एल देऊ शकता आणि जे मोठी बकरी आहे तिला चार ते पाच एम एल तुम्ही देऊ शकता. मित्रांनो मित्रांनो तुमच्या फार्मवरती जर शेळींना किंवा पिल्लांना जर सर्दी होत म्हणजे दस्त लागली असेल, जुलाब लागली असेल, तर त्यावरती तुम्ही हे जी ओटू नावाचं सिरप आहे हे तुम्ही देऊ शकता. पिल्लांसाठी तर हे ओटूच द्यायचं. जे लहान करडं आहे एक महिन्याच्या आत त्यांना तुम्ही हे ओटू देऊ शकता. दोन तीन दिवस जरी दिले तर तुम्ही आराम पडते लवकरच. हे त्र्याऐंशी रुपये प्राईज आहे याची. आणि याचे डोसेस सांगायचे झाले तर तुम्ही लहान करडांना दोन एम एल आणि जे मोठी शेळी आहे त्यांना पाच एम एल तुम्ही देऊ शकता. मित्रांनो, बेस्ट मेडिसिन आहे जुलाबावरती. जर मोठी शेळी असेल आणि तुम्हाला जर हे सिरप द्यायचं नसेल तर तुम्ही हे जे टॅबलेट येतात सिप्लॉक्स टीजेट नावाची, ते तुम्ही देऊ शकता जुलाबावरती. तुमची शेळी जर एका फार्मवरती आपल्या एका कोणत्यामध्ये उभी राहत असेल, चारा पाणी करत नसेल, तर तुम्ही जे आपलं ताप मोजू यंत्र असते, शेळीचं जे आहे ताप मोजून घ्यायचा. जर ताप असेल तर तुम्ही हे जे बोलस आहे मेनोलेक्स प्लस नावाची, हे आपली तापावरती द्यायची असते. जर शेळीला ताप वगैरे असेल तर तुम्ही हे मेनोलेक्स प्लस जे आहे बोलस आपल्या फार्मवरती आणून ठेवायची. जर मोठी शेळी असेल तर तिला अर्धी टॅबलेट द्यायची मित्रांनो. आणि जर लहान करडं असेल ते हा एका बोलसचं जे आहे चार भाग करायचे आणि एक एक भाग जे आहे सकाळ संध्याकाळ द्यायचे आहे. मेडिसिन झाल्या मित्रांनो, ह्या आपल्या फार्मवरती आणून ठेवायलाच पाहिजे. याच्या व्यतिरिक्त पण काही अशा मेडिसिन आहेत त्या मी तुम्हाला सांगतो. मित्रांनो, जर आपल्या शेळ्यांना जर कुठे जखमा वगैरे झाल्या असेल तर तुम्ही हे जे टॉपिकवर जे टॉपिकवर स्प्रे येते ते तुम्ही आणून ठेवायचा आपल्या फार्मवरती. कुठे जखम वगैरे झाली असेल तर त्या जखमला मारण्यासाठी, जखमावरती लावण्यासाठी. आणि सोबतच हिमॅक्स ट्यूब पण जो आहे आपल्या फार्मवरती ठेवायचा आहे. हिमॅक्स ट्यूबचा यूज म्हटलं तर मित्रांनो, जर बकऱ्यांच्या तोंडाला जर मोहा वगैरे झाला असेल किंवा कुठे जखम वगैरे झाली असेल तेव्हा तुमची ह्या हिमॅक्स ट्यूब जे आहे तो यूज करू शकता. हे तुम्हाला आपल्या फार्मवरती आणून ठेवायचं आहे. याचा यूज सांगायचा झाला तर बकऱ्यांच्या पोटामध्ये जे जंत होतात तर ते जंत मारण्यासाठी आपण हे मेडिसिन देत असतो, त्याला आपण डिवॉर्मिंग म्हणतो. तर डिवॉर्मिंग मित्रांनो हे प्रेग प्रेग्नंट जे बकऱ्या आहेत त्यांना नसते. त्यासाठी मित्रांनो एक दुसरी मेडिसिन येते पॅनाकूर म्हणून, ते आपण देऊ शकतो. हे जे आहे शेळ्यांना आपलं पाच एम एल द्यायचं असते उपाशापोटी, पाच एम एल. आणि दवाई मेडिसिन दिल्यानंतर दोन तास तिला काहीच द्यायचं नाही, चारा पाणी वगैरे काहीच द्यायचं नाही आहे. आणि लहान करडं जे आहे त्यांना पण आपल्याला दोन एम एल द्यायचं आहे उपाशी. लिव्हर टॉनिक, तुम्ही ब्रोटॉनचं लिव्हर टॉनिक यूज करू शकता किंवा लिव्ह फिफ्टी टू हे जे आहे हे लिव्हर टॉनिक यूज करू शकता. हे द्यायचं कधी मित्रांनो, जेव्हा आपण आपले बकऱ्याची डिवॉर्मिंग करत असतो तर डिवॉर्मिंग केल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून हे जे मेडिसिन आहे आपल्याला आपल्या शेळ्यांना द्यायचं आहे. लहान करडांना दोन ते तीन एम एल आणि मोठ्या शेळ्यांना जे आहे ते पाच एम एल आपल्याला द्यायचं आहे. कारण काय होतं मित्रांनो, आपण जेव्हा बकऱ्याची डिवॉर्मिंग करतो तर त्यांच्या लिव्हरवरती वगैरे इफेक्ट नाही व्हावं, काही साईड इफेक्ट नाही व्हावं, त्यासाठी आपल्याला हे जे लिव्हर टॉनिक आहे द्यायचे असते. मित्रांनो, पोटॅशियम परमॅंगनेट याला दुसरं नाव म्हटलं की लाल दवाई. ते याचा यूज कोणता आहे मित्रांनो, जर आपला शेळीची डिलिव्हरी वगैरे झालेली असते तेव्हा तिला स्वच्छ धुण्यासाठी तिचे जे घाण लागलेले असते मागे किंवा सडांना, तर ते धुण्यासाठी आपल्याला पोटॅशियम परमॅंगनेटचा उपयोग करावा लागतो. त्याचं काय करतं मित्रांनो, पाणी घ्यायचं बकेटमध्ये आणि त्यामध्ये थोडंसं चिमूटभर हे जे पोटॅशियम परमॅंगनेट आहे हे टाकायचं आणि त्या पाण्याने वगैरे मग शेळीला धुवून टाकायचं. किंवा शेळीला कुठे जखम वगैरे झाली असेल तर त्या पोटॅशियम परमॅंगनेटच्या पाण्याने आपण ते जखम धुवून निर्जंतुकीकरण करू शकतो. किंवा आपल्या शेडमध्ये जे आहे शेडचं जर आपल्याला निर्जंतुकीकरण करायचं असेल तर आपण ह्या पोटॅशियम परमॅंगनेटच्या पाण्याने आपल्या शेडवरती छिडकाव करायचा, म्हणजे आपलं शेड जे आहे ते निर्जंतुकीकरण करून टाकायचं, होऊन जाईल. किंवा बकऱ्यांना तोंडाला छाले वगैरे होते, जेव्हा आपण मोहा म्हणतो, तर मोहा झाला असेल तर आपण पोटॅशियमच्या परमॅंगनेटचे तोंड जे आहे ते स्वच्छ धुवून घ्यायचा आणि त्यानंतर तिथे हा आपला हिमॅक्स जो ट्यूब आहे तो लावायचा असते. तर खूप जास्त उपयोग असतो मित्रांनो याला, तर आपल्याला फार्मवरती असायलाच पाहिजे पोटॅशियम परमॅंगनेट. आपल्या बकऱ्यांच्या खुरांना वगैरे कधी जखमा होते तर त्या जखमा धुवून काढण्यासाठी, खुरा धुवून टाकण्यासाठी आपल्याला पोटॅशियम परमॅंगनेटचा उपयोग होतो. हा मित्रांनो कॅप्लॉन पावडर आयुर्वेदिक पावडर आहे, याचा काही साईड इफेक्ट नाही. ते हा द्यायचा कधी असते मित्रांनो, जेव्हा आपल्या बकऱ्यांना जर वारंवार सर्दी होत असेल तर आपण जे पण आपण सर्दीची दवाई देत असतो तर ते तर दवाई द्यायचीच आहे आपल्याला शेळ्यांना, पण त्याच्यासोबत आपल्याला ह्या कॅप्लॉन पावडर ज्या ह्या पाण्याद्वारे बकरींना द्यायचा आहे. खूप छान रिझल्ट आहे मित्रांनो, आपल्या फार्मवरती आणून ठेवायचा.